Sangli the salary society संस्थेकडून घेतलेले कर्ज मुदतीत भरले नाही, तसेच त्या कर्जापोटी दिलेला धनादेशही वटला नाही. त्यामुळे संस्थेने कर्जदाराविरुद्ध दाखल केलेल्या दाव्यात न्यायालयाने कर्जदारास सहा महिने कैद व दोन लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. या निकालामुळे पतसंस्थाकडून कर्ज घेऊन परतफेडीस टाळाटाळ करणे, बोगस धनादेश देऊन वेळ मारून नेणे असे प्रकार करणाऱ्या कर्जदारांना जरब बसण्यास मदत होणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की सांगली, कोल्हापूर व सातारा कार्यक्षेत्र असलेली the Sangli Salary Earners Cooperative Society Limited Sangli या संस्थेचे सभासद राजेंद्र शंकर चौगुले, राहणार कापशी, तालुका शाहूवाडी यांनी संस्थेच्या शाखा शिराळामधून रक्कम रुपये पाच लाख इतके कर्ज घेतले होते. कर्जदार चौगुले हे वारणा डावा तीर कालवा उपविभाग क्रमांक दोन सागाव येथे कार्यरत आहेत. सदर कर्जाचे हप्ते त्यांनी वेळेत भरणा न केल्याने ते थकबाकीदार झाले. संस्थेने त्यांना लेखी व तोंडी तसेच समक्ष भेटून थक कर्ज परतफेडीची मागणी केली असता त्यांनी सत्तावीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी संस्थेस रुपये एक लाख पन्नास हजार रकमेचा धनादेश दिला होता. सदरचा धनादेश संस्थेने तो संस्थेच्या बँक खाती भरला असता त्यांच्या खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने तो चेक न वटता बाउन्स झाल्याने संस्थेकडे परत आला. त्यानंतर संस्थेने वकिलामार्फत त्यांना तशी नोटीस पाठवली, तरी देखील त्यांनी चेकची रक्कम भरली नाही व रक्कम भरण्यास टाळाटाळ केली. या प्रकारानंतर संस्थेने त्यांच्याविरुद्ध सांगली मे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक यांच्या कोर्टात एन आय ॲक्ट कलम एकशे अडतीस खाली फौजदारी स्वरूपाचा दावा दाखल केला होता. सदर दाव्याची सुनावणी होऊन सर्व कागदोपत्रे, पुरावे, उलट तपास आणि आरोपी व संस्थेचे वकील यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर थकबाकीदार राजेंद्र चौगुले यांना सहा महिने तुरुंगवास व दोन लाख रुपये दंड अशी शिक्षा ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक न्यायमूर्ती रोहिणी पाटील यांनी ठोठावली आहे. सदर दाव्यासाठी संस्थेच्या वतीने ॲडव्होकेट विनायक झांबरे यांनी काम पाहिले असल्याचे माहिती सोसायटी असल्याची माहिती सोसायटीचे चेअरमन राजेश कांबळे यांनी दिली.
The Sangli Salary Earners Cooperative Limited सांगलीच्या as a chairman, vice chairman, संचालक मंडळ यांच्या वतीने सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी चेअरमन म्हणून अनेक सभासदांच्या निदर्शनास आणू इच्छितो की संस्थेचे सभासद श्री राजेंद्र चौगुले यांनी सन दोन हजार अठरा रोजी कर्ज घेतले असून त्यावेळी संस्थेची हमी म्हणून घेण्यात आलेल्या चेक बाउन्स केसमध्ये एकशे अडतीसची केस करण्यात आली होती आणि सदर केसचा निकाल संस्थेच्या बाजूने लागून सदर सभासदास दोन वर्ष कारावास, महिने कारावास व दोन लाख दंड ठोठावण्यात आलेला आहे. असा कटू प्रसंग कोणत्याही सभासदावर येऊ नये याची दक्षता घ्यावी असं मी आवाहन करतो. धन्यवाद.
अनेक विशेष सूचना, जे थकबाकीदार सभासद आहेत या केसचा बोध घेऊन जे थकबाकीदार आहेत त्यांनी तातडीने आपली थकबाकी भरण्यात यावी व संस्थेस सहकार्य करावे ही विनंती.